नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरातील स्त्रीला वाटत असतं की आपल्या घराची प्रगती व्हावी, आपलं लेकरू बुद्धिमान व्हावं, पतीच्या हाताला यश मिळावं, आपल्या घराला मान मिळावा, घरातील प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं, घराचा विकास व्हावा. यासाठी प्रत्येक स्त्रीने आजपासूनच एक छोटीशी पण मोलाची गोष्ट करायची आहे. बघा, बऱ्याच घरातील महिलांना स्वयंपाक करताना गप्पा मारण्याची सवय असते. गप्पा मारता मारता त्या कधी कोणाची निंदा करतात तर कधी कोणाबद्दल चुकीचं बोलतात, नकारात्मक बोलतात. कधी कधी तर समोर कुणी नसेल तर फोनवर सुद्धा अशा गोष्टी स्वयंपाक करताना चालू असतात. त्यांना वाटत असतं की आपण फक्त स्वयंपाक करतोय, तर असं नाही. तुम्ही जे अन्न शिजवत आहात त्यामध्ये मिठाबरोबर तुमच्या डोक्यातले वाईट विचार, नकारात्मक विचार, एखाद्याची केलेली निंदा, दुराचार या सर्व गोष्टी तुम्ही मिसळत आहात. त्यामुळे काय होतं, हे जेवण तुम्ही तुमच्या घरातील मंडळींना वाढता. ज्या अन्नामध्ये तुमचे नकारात्मक विचार मिसळले आहेत तेच अन्न खाऊन खाणाऱ्याला सुद्धा त्रास होतो आणि घरामध्ये आजारपण येतं किंवा तुमच्यामध्ये वादविवाद सुरू होतात. काही जण म्हणतात, हे असं कुठं असतं का? तर हो, अशाच गोष्टी घडतात, पण त्या आपल्या लक्षातच येत नाहीत. एकदा तुम्ही असं करून बघा की अगदी आनंदाने, उत्साहाने देवाचं नाम जप करता करता स्वयंपाक करा आणि मग घरातल्यांना खाऊ घाला. त्यावेळी बघा, जेवण करणारा व्यक्ती तृप्त होईल, ते तुमच्या जेवणाचं कौतुक करतील. आणि माणूस जेव्हा सुखाने आनंदाने जेवण करून तृप्त होतो ना, तेव्हा त्याचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला कोणती गोष्ट करायची आहे, तर आजपासून स्वयंपाक करताना, जेवण बनवताना रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ यातील कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. याने काय होईल, तर तुम्ही करत असलेल्या मंत्रोच्चाराची शक्ती जेवणात उतरेल आणि त्यामुळे आपलं घर निरोगी राहील, सुखी समाधानी होईल आणि तुमचं कल्याण होईल. तुम्ही देवाकडे जे काही मागाल त्याच्या दहा पट गोष्टी तुम्हाला मिळतील. फक्त त्या वाईट सवयी सोडून द्या. तुम्हाला जर तुमच्या घराची खरंच काळजी असेल तर ही चांगली सवय लावायला काहीच हरकत नाही. काय मिळणार आहे कुणाची निंदा करून, परंतु देवाचं नाव घेत राहिलात तर तेही मिळेल ज्याचा तुम्ही विचार सुद्धा केला नसेल. जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण तयार करण्यासाठी किचनमध्ये जाल त्या प्रत्येक वेळी श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी हा मंत्र जप करा आणि या मंत्राचा जप तुम्ही सुरुवातीला चाळीस दिवस करून बघा. बघा, तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल झालेले तुम्हाला दिसतील.
ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात त्या आपण नशिबावर सोडून देतो, परंतु ही गोष्ट तर आपल्या हातात आहे. त्यामुळे देवाचं नामस्मरण नक्की करावं. याला काहीही बंधन नाही. तुम्ही कितीही वेळा हा नाम जप करू शकता. तर अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.